पापाची नाही, यांच्या बापाची आहे. बाप कोण आहे आणि पाप कोण आहे कळेल, यांच्या बापाची आहे. ज्या रस्त्यावर सतरा लोकांचा मृत्यू झाला होर्डिंगकडून, तेथे प्रधानमंत्री रोड शो करतात, यासारखी अमानुष गोष्ट नाही. चार जून नंतर भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व राहील की नाही या देशात आणि महाराष्ट्रात, हा आमच्या पुढला मोठा प्रश्न आहे.
होती शिवसेना आणि धनुष्यबाणाबद्दल जी उद्धव ठाकरेंनी अ, याचिका केलेली होती, त्याची सुनावणी आता डायरेक्ट सतरा जुलैला ठेवण्यात आलेली आहे. तारीख पे तारीख वारंवार सुप्रीम कोर्टाकडून देण्यात
तारीख पे तारीख, विशेषतः एक घटनाबाह्य सरकार महाराष्ट्रात बसलेलं आहे. घटनाबाह्य मुख्यमंत्री प्रचार करतायत, घटनाबाह्य उपमुख्यमंत्री प्रचार करतायत, दोन घटनाबाह्य पक्ष जे बरखास्त व्हायला पाहिजेत घटनेतील दहाव्या शेड्यूलनुसार, ते प्रचार करतायत. आणि ज्यांनी घटनेचं रक्षण केलं पाहिजे संविधानाचं, ते सर्वोच्च न्यायालय तारखावर तारखा देत. हे आश्चर्यकारक आहे. म्हणूनच संविधान रक्षणाची लढाई या लोकसभा निवडणुकीत लढली जाते.
प्रचार संप झाला तरी सुद्धा शिंदे गटाचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला नाही, अजितदादा
सर पीएम सर कल पीएम ने कहा है कि सर
आणि त्यांना घटनाबाह्य सरकारचा किंवा घटनाबाह्य पक्षाचा जाहीरनामा कशा करता पाहिजे?
देखील दिसत नाही आता.
पैसा फेको तमाशा देखो हाच त्यांचा जाहीरनामा आहे ना. हेलिकॉप्टरमधून खोके पेटी उठवा उतरवायच्या, पोलिसांच्या गाड्यातून पैसे वाटायचे, लाखो मतं विकत घ्यायच्या योजना करायच्या, रेटून खोटं बोलायचं, हाच त्यांचा जाहीरनामा. या जा-, याच्या पलीकडे त्यांचा जाहीरनामा नव्यानं निर्माण करण्याची गरज नाही.
अजितदादा देखील दिसत नाहीये, दिसत नाहीये.
सर पीएम सर पीएम ने कल कहा है ये कैसे लोग हैं जो सोते रहे और इनकी पार्टी चोरी हो गई, इनको बिल्कुल भी वोट देना नहीं चाहिए, जो अपनी पार्टी नहीं संभाल सकते वो देश क्या संभालेंगे।
नहीं नहीं, चोर, ये चोर बोल रहा है, जिसने पार्टी पर डाका डाला है ये बोल रहा, चोरी की ये मान्य किया. ये कैसे लोग हैं जिस पार्टी चोरी की? चोर कौन है?
ये
चोर को मदद किसने किया? चोर को मदद करने वाले प्रधानमंत्री, गृहमंत्री, चुनाव आयोग, ये तो चोर के साथीदार है ना, चोरों के सरदार है, और यही बोल रहे हैं. इसीलिए तो हमको ये देश में परिवर्तन लाना है और संविधान की रक्षा करनी है.
सर, पीएम बोल रहे हैं कि जो उद्धव ठाकरे की जो पार्टी,
ये बोल रहे जो अपनी पार्टी नहीं संभाल सकते वो देश क्या संभालेंगे, उनको वोट मत दीजिए।
देखिए, अच्छी बात है, पार्टी हमने पूरी तरह से संभाल ली है और चार जून को पता चलेगा पार्टी कौन है, शिवसेना कौन है, राष्ट्रवादी कांग्रेस कौन है और बीजेपी कहाँ है. ये चार जून को पता चलेगा.
घाटकोपरच्या
मोदी जी.
रोड शोमुळे
सर
सर, पीएम का कहना है कि
अनेक
ममता बनर्जी ने कहा
जो
नागरिकांना नाहक
है कि
नकली
काल त्रास सहन करावा
केंद्र में
शिवसेना है उसका विलय हो
लागला.
ममता बनर्जी ने कहा है सर ममता बनर्जी ने कहा है।
जाएगा कांग्रेस में चुनाव के बाद, क्या कहेंगे?
नाहक त्रास काल लोकांना सहन करावा लागला.
नक्कीच देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या रोड शोसाठी जे आता कार्यवाहक प्रधानमंत्री आहे त्यांच्यासाठी दुपारी बारा वाजल्यापासून मुंबईचे रस्ते, मेट्रो ट्रेन, ट्रेन्स, रेल्वे, कार्यालय हा हे सगळं बंद केलं.
मेट्रो बंद ठेवण्यात आलेली आहे.
लोकांचे किती हाल झाले. निवडणूक आयोग आहे कुठे? आचारसंहिता आहे कुठे? कोणासाठी? अशा प्रकारे प्रचार या देशात कधी झाला नव्हता.
की एका व्यक्तीनं प्रचाराला यावं आणि त्याचा प्रचार सुरळीत व्हावा म्हणून सर्वत्र रस्ते बंद करण्यात आले, लोकांची गैरसोय करण्यात आली. ज्या रस्त्यावर सतरा लोकांचा मृत्यू झाला होर्डिंगकडून तेथे प्रधानमंत्री रोड शो करतात, यासारखी अमानुष गोष्ट नाही.
सर, मोदी जी का कहना है नकली शिवसेना
दिंडोरीत देखील शेतकऱ्यांचा विरोध काल पाहायला मिळाला भर सभेमध्ये.
सर्वत्र महाराष्ट्रात आणि देशामध्ये सर्वत्र हा मोठ्या प्रमाणात विरोध नरेंद्र मोदी आणि अमित शहांना होतो आहे.
कांग्रेस में विलय कर जाएगी क्या?
चार जून नंतर भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व राहील की नाही या देशात आणि महाराष्ट्रात हा आमच्या पुढला मोठा प्रश्न आहे. पण विरोधी पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाला सन्मानाचं स्थान मिळावं अशी आमची भूमिका आहे.
सर, चार जन जून के बाद जो है नकली शिवसेना का।
सर, ममता बनर्जी ने कहा है कि इंडिया अलायंस की अगर केंद्र में सरकार बनती है तो वो ममता बनर्जी ने कहा है कि इंडिया अलायंस की अगर केंद्र में सरकार बनती है तो बाहर से समर्थन देंगे, इस पर क्या कहेंगे?
ठीक है, ममता जी हमारी दीदी है, ममता जी भी हमारे साथ लड़ाई में शामिल है. वो भी नरेंद्र मोदी अमित शाह की तानाशाही के खिलाफ अकेली लड़ रही है. वो हमारे साथ ही रहेंगी, चाहे अंदर हो या बाहर हो. ममता जी हमारी दीदी है और वो दीदी ही रहेंगी.
तुमची आघाडी आहे ती पापाची आघाडी आहे असं काल मोदी कल्याणमध्ये येऊन म्हणले.
सर, सत्रह मई को आपकी भी इंडिया अलायंस की भी एक बड़ी रैली मुंबई में है, कौन कौन से नेता आ रहे हैं?
तुमची जी आघाडी आहे ती पापाची आघाडी आहे, काँग्रेसने शिवसेना
पापाची नाही, यांच्या बापाची आहे. बाप कोण आहे आणि पाप कोण आहे कळेल, यांच्या बापाची आहे.
सर, वोट जिहाद नावाने आता प्रसार होत आहे, त्यामुळे
सर, सत्रह तारीख को कौन कौन से नेता इंडिया अलायंस?